नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक 6 ऑगस्ट 2024. बघूयात आजच्या दिवसातील टॉप 5 घडामोडी. पुणे जिल्ह्यातील अजित पवार गटाच्या आमदारांची आज मुंबईत बैठक पार पडणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत होणारी ही बैठक अजित पवार यांच्या देवगिरी निवासस्थानी 4:30 वाजता होणार आहे. बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीवर चर्चा होणार आहे. शिवाय जिल्ह्यातील जागा वाटपावर अजित पवार आमदारांशी चर्चा करणार आहेत. खरा शिवसेना पक्ष हा एकनाथ शिंदे यांचाच आहे असे वक्तव्य करणारे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. प्रकाश आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वारसदार आहेत. त्यांनी तो वारसा चालवला पाहिजे. जर त्यांना शिवसेना पक्ष एकनाथ शिंदे यांचा वाटत असेल तर त्यांनी कायद्याचा अभ्यास केला पाहिजे. रामदास आठवले यांचाही पक्ष आहे. काही पक्ष अचानक तयार होतात आणि नंतरच्या काळात काही लोक त्यांना चालवतात, अशी टिप्पणी संजय राऊत यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणी अजित पवारांनी कोर्टाकडे वेळ मागितलाय. सर्वोच्च न्यायालयात आज शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणावर सुनावणी होणार होती. सकाळी अजित पवारांच्या वतीने या प्रकरणाचा उल्लेख कोर्टासमोर करण्यात आला. अजित पवार गटाने 3 आठवड्याचा वेळ त्याचे उत्तर सादर करण्यासाठी वाढवून मागितला आहे. त्यानुसार सर्वोच्च न्यायालयाने अजित पवारांना 2 आठवड्याचा वेळ दिला आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे. अशातच मनसे प्रमुख राज ठाकरेंनी मोठं विधान केलंय. महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणात आहेत की महाराष्ट्राला आरक्षणाची गरजच नाही, असं विधान त्यांनी केलं. त्यांच्या या वक्तव्याला आता मनोज जरांगे पाटील यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. ज्यांना आरक्षणातलं काही कळत नाही त्यांच्यावर काय बोलावं, असं वक्तव्य जरांगे यांनी केलं. याशिवाय राज ठाकरेंना त्यांचे मित्र भडकवत असल्याचा आरोपही जरांगेंनी केला. गेल्या काही काळापासून राज्यात मराठा आरक्षणावर विविध आंदोलनं सुरू आहेत. मात्र या पार्श्वभूमीवर मराठा क्रांती ठोक मोर्चा समन्वयक रमेश केरे पाटील मुंबईत जवाब दो आंदोलन करणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्याजवळ हे आंदोलन केलं जाणार असून सध्या रमेश केरे पाटील हे मराठा आंदोलकांच्या गाड्या घेऊन मोठ्या ताफ्यासह सागर बंगल्यावर रवाना झाले आहेत.